फुटबॉल म्हटलं की भारतात काही लोकांसाठी फक्त गेम असू शकतो, पण Minerva Academy Football Club ते एक मिशन होतं आणि ते मिशन आता सक्सेसफुल झालंय. Dana Cup हे प्रसिद्ध युथ फुटबॉल टुर्नामेंट आहे, जिथे हजार पेक्षा जास्त टीम्स, पंचेचाळीस पेक्षा जास्त देशातून खेळाडू दरवेळेस पार्टिसिपेट करतात आणि त्यामध्ये आपला भारत चॅम्पियन ठरलाय.
सरप्रायझिंग गोष्ट ही आहे की पंजाबमधून आलेले Minervaचे अंडर फोर्टीन मेन्स फुटबॉलर्स एकही मॅच हारले नाही. फायनलमध्ये फिफ्टीन झिरोने त्यांनी माल्टाच्या के एफ एफ क्लबला हरवून अंडर फोर्टीनचा टायटल जिंकला. राजचा हॅट्रिक, Tony, Rhythm सारख्या प्लेयर्सचे कन्सिस्टंट परफॉर्मन्स टीमसाठी इम्पॉर्टंट ठरले.
आणि सगळ्यात इन्स्पायरिंग गोष्ट म्हणजे हा सेम स्क्वॅड Gothia Cup पण जिंकून आलाय. त्यामुळे आता दोन इंटरनॅशनल ट्रॉफीज कन्सिस्टंटली भारताकडे आल्यात.
ज्या अकॅडमीचे नाव फारसे कधी पुढे नव्हतं, ती अकॅडमी आज वर्ल्ड स्टेजवर स्पॉटलाइटमध्ये आहे. Minervaने दाखवलं की जिथे जिद्द, डिसिप्लिन आणि स्वप्न एकत्र येतात, तिथे बॅकग्राऊंड कितीही ऑर्डिनरी असलं तरी सक्सेस हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतं. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC Sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.